जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरामणेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारामध्ये असलेली ही माझी खूपच सुंदर आणि छान अशी आनंददायी शाळा. शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षात इयत्ता पहिलीतील मुलांचे स्वागत. काय मग बाईंची गाडी म्हणलं, त्या गाडीतूनच छान स्वागत केलं. बघताय ना किती पाऊस पडतोय. छान या पावसात भिजत मनमुराद वर्षा ऋतूचा आनंद घेत आमच्या मुलांची छान मिरवणूक निघाली बरं का. पावसाचं सुंदर असं वातावरण, निसर्गाची देणगी, सगळीकडे हिरवळ आणि आमच्या पहिलीतल्या मुलांचं स्वागत. किती आनंदून गेलेत पहा आमची मुलं. आणि आमच्या मॅडमच्या गाडीत बसायचं म्हणजे काय, मज्जाच मज्जा. मग फुल टू धमाल आणि एन्जॉय. बघताय ना चित्रात मुलं कशी अगदी आनंदून गेलीत. ही आमची पहिलीतील चिमुकली बरं का. आणि मॅडमच्या गाडीत बसायचं म्हणल्यावर काय खूपच मज्जा. अशा प्रकारे मुलांची छान गावातून मिरवणूक काढली. आता वर्गात आल्यानंतर शाळेतील पहिलं पाऊल. आता आमची ही चिमुकली म्हणजे आमच्या शाळेचा अनमोल ठेवाच. लक्ष्मीच्या पावलांनी जसा आपण घरात प्रवेश करतो तसेच यांच्या पावलांचे हातांचे ठसे घेऊन त्यांचं शाळेतील पहिलं पाऊल आम्ही अलगद टिपलं आणि त्यांचा शाळेतील हा असा अनोखा छान प्रवेश शाळेमध्ये झाला. पायांचेही ठसे घेतले आणि आमच्या चिमुकल्यांच्या हातांचेही ठसे घेतले. पालकांनीही खूप कौतुक केलं बरं का. म्हणले आमच्या मुलांचं असं कौतुक कधीच झालं नाही, पण आमच्या शाळेत झालं मात्र. अशा प्रकारे मुलांचं स्वागत सोहळा झाल्यानंतर गावातील जमलेल्या सर्व ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांच्या उपस्थितीत शाळेतील मुलांचे छानसे स्वागत करण्यात आले. सर्वांचे स्वागत झाल्यानंतर आपल्या प्रमुख पाहुण्यांचे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा यांच्यातर्फे गुलाब पुष्प आणि श्रीफळ देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. आणि हा असा देखणा कार्यक्रम आमच्या बिरामणेवाडी शाळेत झाला बरं का. भरपूर पाऊस, निसर्ग नटलेला आणि एवढ्यातही आमचे पालक भरपूर प्रमाणात जमा झाले. आमची छोटीशी वाडी, अगदी पाहायला गेलं तर 75 लोकसंख्या असलेलं गाव.
आणि या गावातील जवळजवळ 15 ते 20 पालक शाळेत नवागतांचे स्वागत करायला आलेले. या बिरामणेवाडीकरांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अगदी ही शहरातील मुलंही आमच्या स्वागताला आलेत. आमचंही स्वागत करण्यात आलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. मुलांना आंबा देखील मिळाला बरं का. आणि मुलांचं छान औक्षण करून सर्वांनी छान छान स्वागत केलं. आमच्या गावातील सर्व महिला वर्ग मुलांचे स्वागत करण्यासाठी शाळेत आवर्जून उपस्थित होते. अशा प्रकारे आमच्या या पहिलीतील मुलांचं छान स्वागत करण्यात आलं. नवी पुस्तके छान छान त्यांना देण्यात आली. मुले अगदी या नव्या पुस्तकांनी आनंदून गेली. छान अशी पुस्तके पाहून मुलांना तर खूपच आनंद झाला. त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय तो आनंद. मुलांनी छान छान टोप्याही घातल्या. अरे वा, विनय नम्रता परिवार यांच्यामार्फत आमच्या मुलांचे शैक्षणिक पालकत्व घेण्यात आले. बिरामणेवाडी शाळेत दाखल होणाऱ्या प्रत्येक मुलाला भरपूर शैक्षणिक साहित्य, अगदी दप्तरापासून कंपास, क्ले असतील, पेन्सिली असतील, वह्या, पेन्सिली सर्व काही देण्यात आलं. आमची मुलं ते साहित्य पाहण्यात खूपच रंगून गेली होती. मुलांनाही हे साहित्य पाहून खूप आनंद झाला. पाहताय ना, मुलांनी किती छानरित्या आपल्याला स्वतःला मिळालेलं साहित्य असं छान मांडलेलं आहे आणि त्यांना याचा खूप आनंदही झालेला आहे. अशा प्रकारे या विनय नम्रता परिवार यांचे खूप खूप आभार. आमच्या मुलांसाठी शाळेच्या पहिल्याच दिवशी असा भरपूर शैक्षणिक उठाव जमा झाला. सगळीच मुले खूप आनंदून गेली. टाळ्यांच्या गजरात मुलांचे कौतुकही करण्यात आले. मग छान फोटो सेशन करण्यात आलं मुलांचं. मुलं किती आनंदलेत बघितलं ना. आणि त्याहीपेक्षा आमचे बिरामणेवाडीकर सर्व ग्रामस्थ खूप आनंदून गेले.
व्हिडिओ पण आहे, व्हिडिओ चालू आहे. सगळ्यांनी असं दोन दाखवा, बॅग दाखवा तुमच्या. येस, दिसतोय दिसतोय.
मुलांनाही ही पुस्तके भरपूर आवडली आणि साहित्यही. तसा विनय नम्रता परिवार यांच्याकडून गोड गोड खाऊ देखील वाटण्यात आला मुलांना. मुलांनी खाऊ खूप आवडला. मग छान मुलांचा सेल्फी पॉईंटवर फोटो घेण्यात आला.
अशी ही फुलपाखरं आमच्या शाळेच्या प्रांगणात आज छानपैकी फडफडत होती. यानंतर मिष्टान्न भोजनही देण्यात आले. अशी ही आमची शाळा स्वच्छ, सुंदर, मस्त. मग आमच्या बिरामणेवाडी शाळेत घेणार घेणार ना मग प्रवेश. अशी ही माझी शाळा, माझा अभिमान. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरामणेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा.